वजन कमी करण्याची सगळ्यात सोपी recipe आणि ती पण सूपची मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. हे टॅमॅटो बीट soup आहे आणि करायला अतिशय सोपं, झटपट होणारं असं हे soup आहे. साहित्यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, पाव किलो वजनी टॅमॅटो घेतलेत, एक लहान आकाराचा इथे बीट घेतला आहे, तमालपत्र फक्त एक आहे आणि थोड्या कोथिंबीरीच्या काड्या घेतल्यात. वरची कोथिंबीर नाही वापरायची आहे. दोन ते तीन इथे आपल्याला लसूण वापरायचा आहे. एक पॅन घेतलेला आहे किंवा एक कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये मी एक टेबलस्पून तेल घेतले, त्यामध्ये एक टीस्पून इतकं जिरं घातलेलं आहे. कांदा उभा चिरून आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा फक्त एक दोन मिनटं इतकाच मी परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण इथे कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या आहेत, एक तमालपत्र टाकलेलं आहे. टॅमॅटो आणि बीट हे थोडेसे रफली चॉप करून टाकलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तेलच्या जागी तुम्ही जर डाईट कॉन्शियस असाल तर इथे तूप घेऊ शकतात. परतून झाल्यानंतर या रेसिपीसाठी मी एक लिटर इतकं पाणी घातलं होतं. पाण्याचं प्रमाण तुम्ही परफेक्ट घाला, म्हणजे साधारणतः चार लोकांसाठी हे soup तयार होतं. एक लिटर पाणी घातलं. पाणी उकळल्यानंतर मी कुकरला झाकण लावून तीन ते चार आपल्याला शिट्ट्या द्यायच्या आहेत. पाणी उकळलं आणि मग झाकण लावलं ना तर शिट्ट्या ह्या पटापट होतात. तीन ते चार शिट्ट्या घ्या, कारण टॅमॅटो हा लगेच शिजतो, बीटसुद्धा एक दोन शिट्ट्यांमध्ये शिजून जातो. कुकर थंड झालेला आहे. आता सुरुवातीला आपण ह्याच्यातलं जे पाणी आहे ते काढून घेऊया. एक चाळणी ठेवा, त्यातलं हे सगळं जे पाणी आहे हे फेकायचं नाही आहे, आपण सूपसाठी हेच पाणी वापरणार आहोत. आता वरती जे उरलेलं आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचं आहे आणि प्युरी करून घ्यायची आहे. तेजपत्ता काढून टाकायचा आहे, कारण तेजपत्त्याचा जो वास आहे हा खूप स्ट्रॉंग होतो. आता यामध्ये मी लसूण टाकलेले आहेत. सुरुवातीला जर तुम्ही लसूण टाकलात ना तर लसणाचा जो वास आहे थोडासा उग्र येतो, म्हणून मिक्सरला ग्राइंड करताना लसूण टाका. एकदम फाईन प्युरी केली. आता ही प्युरीसुद्धा आपल्याला गाळून घ्यायची आहे, म्हणजे कोथिंबीरच्या ज्या दांड्या होत्या त्याच्यात जर काही असेल किंवा जर टॅमॅटोच्या बिया असतील ह्या सगळ्या चाळणीवरती तशाच राहतील. आता ह्यामध्ये ॲडिशनल पाणी घालायची गरज नाही, कारण कुकरमध्ये आपण आधीच एक लिटर पाणी घातलं होतं. या रेसिपीपासून चार जणांसाठी पोटभरीचं असं हे soup तयार होतं. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घाला आणि मी यामध्ये वन टेबलस्पून इतकं भरून मिरी पावडर घातली होती. आता जर तुम्हाला soup हे जास्त तिखट नको असेल तर मिरी पावडरचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. परत गॅसवरती ठेवलेलं आहे आणि आपल्याला छानपैकी यामध्ये उकळी काढायची आहे. चमच्याने सतत तुम्हाला मी दाखवत आहे की बघा खूप पातळ पण नाही आहे आणि खूप घट्ट पण नाही आहे. soup घट्ट करण्यासाठी इथे आपण कुठल्याच प्रकारचं पीठ वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा अप्रतिम चवीचं असं हे हेल्दी soup तयार होतं. फक्त एक सांगेल, जर तुम्हाला डायबिटीज असेल तर बीट यामध्ये घेऊ नका, बीटाच्या जागी तुम्ही एक गाजर घेऊ शकता. गरमागरम soup तुम्ही सर्व करा. इथे वरती मी एक टेबलस्पून इतकी फ्रेश क्रीम घातलेली आहे, पण फ्रेश क्रीम ऑप्शनल आहे.
आता मला डाईटसाठी फ्रेश क्रीम चालते का? तर हो, एक टेबलस्पून इतकी क्रीम तुम्ही तुमच्या डाईटमध्ये वापरू शकता. अप्रतिम चवीचं झटपट होणारं असं हे टॅमॅटो बीटाचं soup तयार झालं. recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा.